आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जिल्हाधिकारी यांच्या हस्ते चर्चासत्राचे उद्घाटन. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आज दिनांक चोवीस डिसेंबर मंगळवार रोजी दुपारी एक ते तीन वाजेच्या दरम्यान चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्राचे उद्घाटन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष संजय लांडगे, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे विलास मोरे, भारतीय स्टेट बँकेचे आर्थिक साक्षरता सल्लागार हट्टेकर, संगीता अवचार, संध्या बारलिंगे यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित मान्यवरांनी ग्राहकांचे हक्क आणि अधिकार याबाबतची माहिती नागरिकांना दिली. यावेळी परभणी जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा बीएसपी तर्फे निषेध. बहुजन समाज पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना आज दिनांक चोवीस डिसेंबर मंगळवार रोजी निवेदन देण्यात आले. भारतीय संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य केल्यामुळे देशभरातील संविधानप्रेमी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे देशातील शांतता भंग होईल असे वक्तव्य करणारे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. कागदी कपावर बंदी घालण्याची एम डी ओ संघटनेची मागणी. देशासह राज्यात कॅन्सरसारख्या आजाराचे प्रमाण जास्त वाढत आहे. या कॅन्सर आजारांना कारणीभूत ठरत असलेल्या चहाच्या कागदी कपावर बंदी आदेश प्रशासनाने निर्गमित करण्यात यावे अशी मागणी जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर यांनी केले आहे. परभणी जिल्ह्यात चहाचे कागदी कपाचा उपयोग अधिक प्रमाणात केला जात असल्याचे निदर्शनात आले आहे. ज्या अर्थी चहाचे कागदी कप बनविताना त्यामध्ये बी पी ए नामक केमिकलचा उपयोग केला जातो. कागदी कपात गरम चहा टाकल्यावर कपाच्या आतील मायक्रो प्लास्टिकचे कण वितळले व प्लास्टिकचे कण पोटात जातात, ज्यामुळे जीवघेणा कॅन्सरसारखा आजार होऊ शकतो. या बाबींना नाकारता येत नाही. या आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी कपवरील जिल्हाधिकारी यांनी आपल्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालय, विद्यालय, महाविद्यालय, सार्वजनिक उपक्रम, महामंडळे, सार्वजनिक संस्था इत्यादी कार्यालयांना बंदी घालण्याचे आदेश निर्गमित करण्यात यावे, जेणेकरून कॅन्सरसारख्या आजारावर आळा बसेल, अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर यांनी केले आहे. श्रीराम प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सवात स्पोर्ट्स डे उत्साहात साजरा. श्रीराम प्रतिष्ठान सेलू या संस्थेच्या रौप्य महोत्सवाची सुरुवात सुरभी महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत स्पोर्ट्स डेच्या भव्य आयोजनाची झाली. कार्यक्रम आज दिनांक चोवीस डिसेंबर मंगळवार रोजी सॅनेरो नॉलेज सिटीच्या प्रांगणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे होते, तर उद्घाटन म्हणून माजी नगरसेवक मिलिंद सावंत यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार किशोर कटारे, रवडगावचे सरपंच दीपक रोडगे, शिंदे टाकळीचे सरपंच कैलास पवार आणि रोहिणी बोराडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात संस्थेच्या सचिव डॉक्टर सविता रोडगे मॅडम, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे सर यांच्यासह घटक संस्थांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात हॉकीच्या जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर श्रीराम प्रतिष्ठान ध्वजारोहण व मशाल मान्यवरांच्या हस्ते पेटविण्यात आली. यानंतर L K R Prince English C B S E school, Gyantirth Vidyalaya, Prosperous public school, एकात्मिक आदिवासी प्रकल्प, Apurva polytechnic, Aditya institute of pharmacy, Shriram Rodge D Ed व बी एड कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सुंदर पद्धतीने पथसंचलन सादर केले. लॉक्रॉस क्रीडा स्पर्धेत परभणी, नागपूर, नाशिक व अमरावती संघ विजयी. महाराष्ट्र राज्य लॉक्रॉस असोसिएशन व परभणी जिल्हा असोसिएशन नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने पहिली राज्य लॉक्रॉस सब ज्युनियर व ज्युनियर क्रीडा स्पर्धा दोन हजार पंच चोवीस पंचवीस स्पर्धेत वरिष्ठ पुरुष गटात नाशिक, महिला गटात अमरावती तर सब ज्युनियर मुले गटात परभणी तर मुलीत सोलापूर अजिंक्य ठरले. स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील बावीस जिल्हा सहभागी झाले आहेत. पुरुष गटात अंतिम सामना परभणी विरुद्ध नाशिक दरम्यान नाशिक संघाने दोन गोलने विजयी ठरला. द्वितीय परभणी, तृतीय अमरावती. महिला गटात अंतिम लढत अमरावती विरुद्ध कोल्हापूर यांच्यात एक गोलने अमरावती विजयी झाले, तर द्वितीय कोल्हापूर, तृतीय परभणी ठरली. सब ज्युनियर मुले गटात अंतिम लढत परभणी विरुद्ध धुळे दरम्यान अटीतटीत परभणी ग्रामीण एक गोलने विजयी ठरला, तर द्वितीय धुळे, तृतीय परभणी शहर विजेता ठरला. सब ज्युनियर मुली गटात सोलापूर विरुद्ध नाशिक दरम्यान सोलापूर दोन गोलने विजयी, तर द्वितीय नाशिक तर नागपूर तृतीय क्रमांक पटकावला.
ही स्पर्धा बक्षीस समारंभ नूतन विद्यालय क्रीडांगण येथे संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मोहम्मद बाबर, संतोष कंठाडे, प्रशांत नाईक, प्राध्यापक नागेश कान्हेकर सर, गणेश माडवे सर आदी मान्यवर उपस्थित होते. विजेता संघातील खेळाडूंना सामनावीर पुरस्कारात हेडफोन व स्मार्ट वॉच राज्य लॉक्रॉस संघटनेच्या वतीने देण्यात येत आहे. वालूर येथे जलजीवन मिशनच्या गुत्तेदारावर कारवाई करण्याची मागणी. सेलू तालुक्यातील वालूर हे गाव सर्वात मोठे गाव आहे. तसे गावात मोठी ग्रामपंचायतसुद्धा आहे. दर बुधवारी मोठा बाजार भरतो. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील वालूर हे मोठा गाव आहे, परंतु गावात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था डोकीदुखी झाली आहे. गावकरी पिण्याच्या पाणीसाठी प्रतीक्षेत आहे. गावात प्रत्येक वार्डात ग्रामपंचायत अंतर्गत सिमेंट रोड रस्ते पूर्णपणे झालेले आहे, परंतु जलजीवन कामासाठी पक्के सिमेंट रोड जे सी बीद्वारे फोडण्यात आल्याने गावातील सर्व रस्ते खड्डेमय झाल्याने पायी चालताना नागरिकांना नाहक त्रास सहन सहन करावा लागत आहे. रस्त्यावर गिट्टी पसरल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे व जलजीवन मिशन नवीन नळ जोडणीचे काम गुत्तेदार जाणून बुजून मागील आठ महिन्यापासून संथ गतीने करीत आहे. राज्य आणि केंद्र शासन प्रणित जलजीवन मिशन राबविण्यात मंत्रिमंडळ मान्यता देण्यात आली आहे. जलजीवन मिशन प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक न नवीन नळ घरोघर जोडणीचे कनेक्शन व पिण्याचे पाणी स्वच्छ पुरवठा मान्यता दिलेली आहे. पाईपलाईन काम जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे व झालेल्या कामासाठी विधानसभाचे कारणे व आचारसंहितेचे कारण दाखवून मनमानी कारभाराने वालूकरांची दिशाभूल करताना दिसून येते. नळ जोडणीचे काम सध्या या गुत्तेदारांनी पिण्याचे पाणी व वालूर गावातील सिमेंट रोडची विल्हेवाट लावण्याचे काम करीत आहे. असे काम चोर गुत्तेदारवर कडक कारवाई करण्याची मागणी वालूर गावातील नागरिकातून होत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.